जय महाराष्ट्र लोणार महाविकास आघाडीमध्ये मध्ये काँग्रेस पक्षा आघाडी करण्याचा शेवटपर्यंत मी स्वतः प्रयत्न केलेला आहे जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना अर्जवे केली काल संध्याकाळी सुद्धा विनंती केली सन्मानपूर्वक आमच्या मेहकर आणि लोणारमध्ये जर महाविकास आघाडी झाली तर आपण सोबत राहू परंतु काँग्रेस पक्षाने आमची भूमिका जी आहे ती स्वीकारली नाही आणि त्यांनी आम्हाला मला स्वतःला आमदारांना सुद्धा प्रतिसाद दिला नाही आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सज्ज झालेला आहे रंजना गोपाळ बछिरे या आमच्या नगराध्यक्ष लोणार या पदासाठी उमेदवार आहेत त्यांचा अर्ज आता आम्ही भरलेला आहे आणि आजपासून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष नगर परिषद लोणार साठी सज्ज झालेला आहे आमचे वीसच्या वीस ही उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आता ही जी फौज आहे रणांगणात उतरलेली आहे या मेहकार शहराच जे काही नवीन इतिहास घडवण्यासाठी आम्ही स्वतंत्र लोणार शहराचा बदलण्यासाठी या लोणार शहरावर झालेला अन्याय आतापर्यंत तो नष्ट करण्यासाठी आणि या लोणार शहरावरती ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत जे काही मागासलेपणाचे शिक्के मारले आणि त्याच्याबद्दल परावृत्त केलं नाही बरेचसे प्रश्न या ठिकाणी बोलणार नाही या सगळ्या प्रश्न नाले सफाई स्वच्छता लोणार पर्यटन सरोवर आपली पाण्याची धार हे सगळे विषय सोडवण्यासाठी आमदार सिद्धार्थ खरात डॉक्टर गोपाळ बचिरे रंजना गोपाळराव बचिरे आणि आमचे गजानन जाधव शहराध्यक्ष आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि नगरसेवक डोनारखरांच्या कडे विनंती करण्यासाठी येत आहोत आपण आम्हाला पूर्णपणानं आशीर्वाद द्या आणि लोणार शहराच विकास करण्यासाठी भविष्य घडवण्यासाठी आम्ही तुम्हाला कटिबद्ध आहोत तो कशाही पद्धतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार हा जो काही प्रचंड असा जो काही आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे आपण आम्हाला सहकार्य करा आणि लोणार नगर परिषदेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा फडकावा एवढी मी विनंती या निमित्तानं करतो जय महाराष्ट्र